Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. देवराज सतीश यड्रावे यांची महाराष्ट्र राज्य खो-खो संघात निवड. इचलकरंजी शहरातील 11 संघाचा गुणी व जिद्दीचा खेळाडू देवराज सतीश यड्रावे याने आपल्या उत्कृष्ट खेळाच्या जोरावर परभणी येथे झालेल्या राज्यस्तरीय निवड चाचणीत चमकदार कामगिरी करून महाराष्ट्र राज्य खो-खो संघात मानाची निवड मिळवली आहे. देवराज हा DKT व सरस्वती हायस्कूलचा विद्यार्थी असून त्याच्या यशामागे प्रशिक्षक संभाजी बंडगर सर, सुयोग परीट, आनंद पोकारडे, हिरेमठ सर आणि विश्वास निपाणे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या निवडीमुळे कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी शहरात आनंदाचे वातावरण असून देवराजवर कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कुटुंबीय, मित्रपरिवार आणि क्रीडाप्रेमी यांनी त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. न्यूज चॅनलच्या टीमकडून ही देवराज यड्रावे यांना हार्दिक अभिनंदन. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820 897.